ते सांगत होते त्यांचा इतिहास ते अंडे विकत होते वगैरे ते जुन्या काळामध्ये त्यांनी किती व्हायरल केलं आणि किती आपली स्पष्टता सांगण्याचा प्रयत्न केला तरी महाराष्ट्रातली जनता ते काही ऐकणार नाही भाजपच्या सोबत जे जे कोणी गेलेत त्यांना त्याचा परिणाम भोगावाच लागणार आहे महाराष्ट्राने एक मोठी चूक महाराष्ट्राच्या जनतेने केली की भाजपला निवडून पाठवलेलं आहे मग केंद्रात असेल राज्यात असेल पहिल्यांदा जेव्हाची ही लोकशाही सुरू झाली तेव्हापासून आपण पाहिलं तर भाजपला एवढे कधी आमदार मिळून आले नाही आणि त्याच्या आधारावर त्यांनी कसा खेळ खेड़ खेळला आणि महाराष्ट्रातलं शाहू फुले आंबेडकर विचाराला कसं काळीमा लावण्याचं पाप का या लोकांनी केलं हे आता महाराष्ट्राची जनता ओळखते आहे आपण पाहिलं असेल की भाजपचे आमदार असं म्हणतात की मराठा समाजावर फडणवीसाचे उपकार आहेत म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला फडणवीसाचा उपकार आहे असं सांगणारी भाजप या लेवलवर गेली मग ठीक आहे आता उपकार कोणाच्या कोणावर आहेत हे निवडणुकीमध्ये समजवतील ना एकीकडे एक एक ओबीसीच्या आरक्षणालाही धक्का लावून टाकला एकीकडे एक एक मराठा समाजाला निवडणुकीच्या वेळेस जो दो दोन हजार अठरामध्ये लॉलीपॉप दिला होता तोच लॉलीपॉप आत्ता दिलेला आहे आणि म्हणून आता ह्या सगळ्या खोटाट्यापणाने चालणार आणि त्याच्यामुळे अजितदादानी जे काही पत्र लिहिलं असेल तरी ते अजितदादाला जनता आता माफ करणार नाही ही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे ते सांगत होते त्यांचा इतिहास ते अंडे विकत होते वगैरे ते जुन्या काळामध्ये जसं ते, ते मोदीची स्टोरी सांगायचे त्यांच्या भाषणात त्यावेळेस जायच्या पहिले अरे तिथं तर चहाचं दुकानच नव्हतं मग मी सांगू का मी पण अंडे विकत होतो त्या काळात असं ते सांगत होते त्यांची एक मी परवा सोशल मीडियावर त्यांचं भाषण ऐकत होतो ज्यावेळेस ते पवार साहेबांबर होतं त्यावेळेस त्यामुळे आता अपघातानं आले व्यवसायाने आली त्याच्यावरची चर्चा मला काही करायची नाही मला एक कळत नाही चरांगे पाटलांनी शिवराळ भाषा ही आतापासून नाही घालत सुरुवातीपासून जे आंदोलन सुरू झालं त्यावेळेसपासून त्यांनी हे सुरू केलेलं आहे भुजबळांना शिवा घातल्यात आम्हाला घातल्यात वड्टीवरांना घातल्यात अनेक लोकांना शिवा घातल्यात आत्ता फडणवीसाला शिवा घातल्याबरोबर एवढं सरकार जागं का झालं महाराष्ट्रातली ही दुसरी माणसं नाहीत का लोकप्रतिनिधी नाहीत का मग या सगळ्या व्यवस्थेमध्ये सरकार काय छुक होतं एक आम्ही काही जरांगे पाटलांनी शिवा घातल्या त्याचं समर्थन करत नाही पण एक गोष्टीचा खुलासा या ठिकाणी केला पाहिजे मी आज सकाळी पण बोललो की मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील या दोघांचा संवाद जो दो चालत होता हा संवाद कसा होता काय होता काय त्याला आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्र्यांनी हे जाहीर केलं पाहिजे विधानसभेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी जरंगा पटलाला काय काय आश्वासन दिले होते आणि त्यांचं काय बोलणं झालं होतं हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आणि त्याच्यातूनच खऱ्या गोष्टी पुढे येतील या सरकारमध्ये कुठलाही ताळमेळ नाही परवा मराठा बिल आलं त्यावेळेस पाहिलं तुम्हाला की भुजबळ उभे झाले मुख्यमंत्री उभे झाले विधानसभा अध्यक्षाला काही कळलंच नाही की कामकाज कसं कुठून सुरुवात करावं म्हणजे हा जो ताळमेळ आहे आता सरकारमधला तोही आपण परवा विधानसभेत पाहिलेला आहे म्हणून या सरकारचं जो प्रमुख आहे आणि जे जरांगे पटलाशी सातत्यानं बोलत होते त्याच्यामुळे जरांगे पटलांबरोबर मुख्यमंत्र्यांनी काय बोललेत ते विधानसभेच्या माध्यमातून राज्याच्या जनतेला हे कळलं पाहिजे आणि ही जबाबदारी मुख्यमंत्र्याची आहे आणि तिथूनच हे सगळे प्रश्नचा उलगडा निघेल मला आज महाराष्ट्रामध्ये ते गृह खात्याचे गृहमंत्री आहेत आज महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज मोठ्या प्रमाणात येतो आहे जे नाशिकमध्ये जे ड्रग्ज पकडले गेले त्याचा जो आरोपी होता त्याला इथं व्ही आय पी पुण्यात ससून हॉस्पिटलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट दिलं गेलं होतं पंचहत्तरिकास ट्रीटमेंट दिलं होतं हे कशासाठी हे यांचे जावं आहे ड्रग बनवणारी लोकं ड्रग सप्लाय करणारी पिढ्याच्या पिढ्या बर्बाद करणारे अनेक कुटुंब बर्बाद करणारे ड्रग हा हे पायजेनच आहे ना आम्ही इथं चौकशी मागणार आहोत जरांगे पाटलांनी केलेला आरोप उपमुख्यमंत्र्यावर याची चौकशी झाली पाहिजे वास्तव्य काय आहे ते कळलं पाहिजे आणि नेमकं काय आहे ते आम्हाला कळलं पाहिजे आज गुटखा मोठ्या प्रमाणात येत गुटख्याला गुटक्याला बंदी आहे बघा हे काय ह्याचे जावं आहेत महाराष्ट्र पूर्ण ड्रगमध्ये त्याला या सगळ्यांचे जीवन बर्बाद करण्याचं काम आणि कुठून येतो त्याचा पत्ता आम्ही सांगितलं गुजरातच्या मुंब्रा एअरपोर्टमधून तो येतो आहे आणि तिथेही सापडला गेला परवा पण मी भाषणात सांगत होतो पुण्यामध्ये की ते ज्या अधिकाऱ्यांनी पकडले त्यांच्यावर कारवाई होणारच आहे आम्हाला माहिती आहे पण मी तरी अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही पकडा तुमच्यावर कारवाई केली सहा महिन्याचा सा काळ आहे सहा महिन्याच्या काळाच्या नंतर आमचं सरकार आल्यानंतर तर आम्ही या पोलिसांना पुन्हा रजिस्टेड करू आणि त्यांना अजून त्याच्यापेक्षा मोठ्या पदावर देण्याचं व्यवस्था आम्ही करू कारण पिढ्या बर्बाद होऊ देऊ दू नका आपली ड्युटी पोलिसांनी बरोबर निभवली पाहिजे यांच्या कारवाईला आमच्या पोलिसांनी घाबरू नये ही भूमिका आमची आहे लोकशाही मानणारे आम्ही लोक आहोत आणि या लोकशाहीमधलं जे काही चित्र आहे आजचं तारखेचं आज त्याचा कोल महाविकास आघाडीच्या बाजूने आहे जे काही सर्वे येतात आहेत त्या सर्वेमध्ये पण भाजपच्याही सर्वेमध्ये महाविकास आघाडी दिसते आहे त्याच्यामुळे स्वाभाविक आहे आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन बिलकुल आहे ठरलेलं आहे आज तुम्ही मला एक सांगा कुठला कोण आज या सरकारवर खुश आहे डॉक्टर लोक संपावर आहे शेतकरी दररोज रस्त्यावर फिरतो आहे तरुण आपल्या पुण्यातच पाहतो की तरुण रोज रस्त्यावर येतो आहे गरीब माणूस त्याला रोज खाण्याचे लाले पडलेले महागाई कमी करू शकत नाही तरीही लोक निवडून येण्याचं ज्या पद्धतीचा आव आणतात आहे आणि जनतेच्या पैशाची जाहिरातीमधून लूट करतात आहे किती जाहिराती रोज पेपर काढले ते मोठ्या पे सगळ्या जाहिराती टी व्हीला जाहिराती सोशल मीडियावर जाहिराती किती पैसा जनतेचा खर्च करताय सरकार आणि म्हणून जाहिरातीने हे सरकार पुन्हा निवडून येईल असं यांचं मत आहे फिलगुड निर्माण करून हे एकदा तर फिलगुड यांचं नाफास झालं जनतेने दाखवलं यांचं फिलगुड आता, फिल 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 आता यांना किती पण ही जी जनतेच्या पैशाची उधळपट्टी जाहिरातीच्या माध्यमातून जे करतात आहे त्याचंही उत्तर या लोकांना द्यावंच लागणार केंद्र सरकारने जो कायदा केलेला आहे त्या कायद्याच्या माध्यमातून ह्या बाजार समित्या पुढच्या काळात उद्ध्वस्त करायचं धोरण सर, केंद्र सरकारने स्वीकारलेलं आहे शेतकरी विरोधी धोरण भाजपचं आहे हे आजपासून नाही सांगत आम्ही अनेक दिवसाचं सांगतो आणि त्याचाच हा एक परिणाम एक, एक गॅरंटी शेतकऱ्यांना होती की बाजार समितीत गेलो तर माझा पैसा वेळेवर मिळेल माझ्या मालाची सुरक्षितता राहील त्या बाजार समित्या पण त्याला उद्ध्वस्त करायला बी जे पीचं केंद्रातलं सरकार लागलेलं ला आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण बाजार समितीचे लोक त्या कायद्याच्या विरोधात त्या निर्णयाच्या विरोधात आंदोलनाला चालले आज काय शेतकऱ्याची हालत करून ठेवलेली आहे कांद्याची निर्यात उठवली निर्यातबंदी आम्ही उठवली असं मोठे मोठे पेप टी व्हीलाच अड आले होते मोठे मोठे पेपरलाच ॲड आले होते कु सर केंद्र सरकारमध्ये की आम्ही असं कुठलंच उठवलेलं नाही आज कांदा निघालेला आहे शेतकऱ्यांचा कांदा फेकला जातो आहे कांद्याच्या शेतकरी रस्त्यावर आहे कुठल्या बाजारपेठेमध्ये त्याला भाव भेटतो आहे शेतकरी विरोधी धोरणाचा परिणाम शेतकरी भोगतो आहे आज सोयाबीनचा भाव दोन हजार चौदामध्ये तो होता तो त्याच्यापेक्षा उलटा कमी झाला कापसाचा भाव दोन हजार चौदामध्ये होता त्याच्यापेक्षा कमी झाला आखरी केंद्र सरकारचं भाजपचं धोरण हे शेतकरी विरोधी आहे याला अनेक उदाहरणं मला देता येईल आणि की शेतकऱ्यांची अवस्था आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये आपल्याला पाहायला मिळतो या वर्षाला शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या झालेल्या आहेत अडीच हजाराच्या वर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या एका दिवसात आठ शेतकरी आत्महत्या करते महाराष्ट्रामध्ये मग शेतकऱ्याच्या या मालाच्या मालाच्याबद्दलची काळजी या सरकारला असती तर या पद्धतीचे शेतकरी विरोध धोरण आणलं नसतं त्यांना अठ्ठावीसला आम्ही बोलवतो मला थोड्या दिवसाचा वेळ आहे थोड्या दिवसाचा वेळ दिवसा आहे बास तुम्ही काय काळजी करता आम्ही जाहीर करू तुमच्या तुमच्यासमोर नाव येते तेही आपल्याला दिसेल तेही आपल्याला दिसेल यावेळेस लोकसभेला महिलांना चांगल्या जागा देण्याचा निर्णय आम्ही करतो आहे आणि त्या पद्धतीचं आम्ही त्या पद्धती सर्वे पण आम्ही सुरू आहे मी सांगितलं ना की माझी जी चूक आहे मी जेवढ्या निवडणुका माझ्या काळात झाल्या त्या सगळ्या जिंकल्या ती माझी चूक आहे असं त्यांना वाटत असेल तर मग त्याला काय करू आता माझा जो दुसरा पर्याय काय पक्षाला जिंकवणं पक्षाला सर्वसामान्यामध्ये विचार रुजवणं ही माझी चूक असेल तर ती चूक मी वारंवार करणार आणि पुन्हा सत्तेमध्ये काँग्रेस पक्षाला आणणार